गुरुपौर्णिमेला पंढरपूरला गेलेला एक वारकरी, त्याने विठ्ठलाच्या मंदिरात असं काय बघितलं ज्यामुळे तो पंढरपूरला कधीच येणार नाही. विठ्ठलाच्या मंदिरात सुरू होता नको तो प्रकार, हे पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. पंढरपुरात पुण्य ठिकाणी हा प्रकार सुरू होता. त्याने त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ अक्षरशः लाखो लोकांनी पाहिलाय. आता पंढरपुरात फक्त हेच पाहायचं राहिलं होतं. इथे इतके लोक असताना देखील असं कसं घडतं? एक असा धक्कादायक प्रकार जो विठ्ठलाच्या मंदिरातच घडला. तो वारकरी व्हिडिओमध्ये म्हणतोय, आता वारी बंद होणार, पंढरपुरात कुणीच येणार नाही. पंढरपुरातील विठ्ठलाचं मंदिर हे खूप पुण्य मानलं जातं, जिथं डोकं टेकवल्यावर सगळी पापं धुतली जातात. पण त्याच मंदिराच्या आवारात सुरू होता एक धक्कादायक प्रकार, ज्याचा व्हिडिओ या वारकऱ्याने काढला आणि जो प्रचंड व्हायरल झालाय आता, ज्यामुळे वारी बंद होणार, पंढरपुरात कुणीच येणार नाही. एक दिवस पंढरपूरची आषाढी वारी बंद पडेल आणि इतकंच नाही तर दर महिन्याला येणारे वारकरी सुद्धा पंढरपुराकडे पाठ फिरवतील असं त्याचं म्हणणं आलं आहे. मग काय होता तो नको तो प्रकार, काय धक्कादायक प्रकार विठ्ठल मंदिरात सुरू होता त्या पुण्य दिवशी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर पंढरपुरात कोणता प्रकार सुरू होता? विठुरायाच्या मंदिराच्या आवारात वारकऱ्यांनी नेमकं असं काय पाहिलं की त्यामुळे त्याचा व्हिडिओ वादळासारखा व्हायरल झाला? त्याला इतकं काय वाईट वाटलं? चला तर ऐकूयात त्या वारकऱ्याची आणि विठ्ठल मंदिराच्या आवारात घडलेल्या त्या धक्कादायक प्रकाराची घटना. दिवस होता गुरुपौर्णिमेचा. एक निष्ठावान वारकरी, देहाची पंढरी आणि विठ्ठल त्याचा आत्मा हा भाव मनात ठेवून जगणारा एक साधा माणूस, दर महिन्याला पंढरीची वाट धरणारा. पण या वर्षी आषाढी एकादशीला यायला जमलं नाही. घरी काहीतरी काम होतं म्हणून आषाढी एकादशी झाल्यावर पंढरपूरला जाण्याचा बेत आखला. आधी तुळजाभवानीचं आणि अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आणि मग विठुरायाच्या चरणी लीन व्हायचं असा प्लॅन केला होता. तो निघाला. आधी तुळजापूरला पोहोचला. देवीचं भव्य रूप, लोकांची अफाट गर्दी, श्रद्धेचा तो महासागर पाहून त्याचं मन भरून आलं. त्याने दर्शन घेतलं, पण मंदिराबाहेर येतात त्याला एक वेगळं दृश्य दिसलं. मंदिराच्या पायऱ्यावर अनेक गरजू, अपंग, भिकारी लोक हात पसरून बसले होते. त्यांचे चेहरे केविलवाणे होते, त्यांचे हात तुटलेले, काही पाय नव्हते. त्या लोकांकडे पाहून त्यांना वाईट वाटलं, थोडं विचित्र वाटलं. पण पंढरपुरामध्ये गेल्यानंतर जो प्रकार ते पाहणार होते, जो अनर्थ पंढरपुरातल्या मंदिराच्या आवारात ते पाहणार होते, त्याच्यापेक्षा हे कमीच होतं. त्यांना माहित नव्हतं ते पंढरपूरमध्ये काय पाहणार होते. नको तो प्रकार विठ्ठलाच्या मंदिरात कसा काय सुरू होता, सविस्तर त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितले. तुळजापुरामध्ये त्यांचं मन थोडं विचलित झालं. मग ते कोल्हापूरच्या दिशेने निघाले. अंबाबाईच्या दर्शनाची ओढ होतीच. कोल्हापुरात पोहोचल्यावर तीच परिस्थिती. पंचगंगेच्या काठावर लोक नारळ, फुलं, पैसे पाण्यात वाहत होते, पुण्यकर्म करत होते. पण तिथेच अनेक भिकारी त्या ठिकाणी बसले होते. तिथला एक भिकारी थंडीने कुडकुडत होता, पण त्याच्या अंगावर कोणाला शाल टाकायला वेळ नव्हता.
दुसरं देवस्थान झालं, पण हरी त्या वारकऱ्याचं मन विषण्ण होत चाललं होतं. त्याला वाटलं दोन्ही ठिकाणी काय परिस्थिती आहे. पंढरपुरात ते आता जाणार होते, लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी ते आतुर झाले होते. पण त्यांना काय माहित होतं की पंढरपुरामध्ये ते आज एक मोठा अनर्थ पाहणार होते. पंढरपुरात नको तो प्रकार विठ्ठल मंदिराच्या आवारातच सुरू होता आणि जे पाहिल्यानंतर त्यांना इतकं वाईट वाटलं की ते इथून पुढे कधीच पंढरपूरला येणार नाही अशी त्यांनी शपथ घेतली. आणि तो प्रकार पाहून त्यांना असं वाटलं की पंढरपूरला कुणी आलं नाही ते चालेल, पंढरपूर मग जवळ येऊ लागलं होतं. तस तसं वारकऱ्यांची गर्दी वाढू लागली. विठ्ठल नामाचा गजर आसमंतात घुमत होता. काही वेळांसाठी ते वारकरी सगळं विसरून गेले. त्यांनी त्या भ- भक्ती सागरात ते न्हावून निघाले. अखेर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते पंढरपुरात पोहोचले. शहरात पाय ठेवतात त्यांना एक वेगळी ऊर्जा जाणवली. लाखो चेहरे, पण प्रत्येकाच्या डोळ्यात एकच आस, विठ्ठलाच्या दर्शनाचे. त्यांनी गाडी दूरच्या पार्किंगमध्ये लावली आणि पायीच मंदिराच्या दिशेने चालू लागले. ते सगळ्यात आधी नामदेव पायरीजवळ पोहोचतात. गर्दीचा महासागर उसळला. पोलीस बंदोबस्त कडक होता. नेटकीच आषाढी एकादशी झाली होती. त्यांना वाटलं एवढी फारशी गर्दी नसेल, पण प्रचंड गर्दी होती. पोलिसांचा बंदोबस्त, स्वयंसेवक होते, सगळे आपापल्या कामात होते. व वारकऱ्यांनी ठरवलं आधी मंदिराला प्रदक्षिणा घालायची आणि मग दर्शनाच्या रांगेत उभं राहायचं. आता नेहमीच येणारे वारकरी होते म्हणून ते प्रदक्षिणा घालायला त्यांनी सुरुवात केली. मग काय घडलं पंढरपुराच्या मंदिराशेजारी, विठ्ठलाच्या मंदिराशेजारी काय नेमका तो प्रकार सुरू होता? इतके लोक असताना तो प्रकार कसा काय घडला? चला आता संपूर्ण सविस्तर माहिती इथून पुढे त्यांनी ते देणार होते. ते प्रदक्षिणा मार्गावर चालू लागले, पण तुळजापूर आणि कोल्हापूरमध्ये जे दिसलं होतं त्यांची एक मोठी आणि भयान आवृत्ती त्यांना पंढरपुरात दिसत होती. रस्त्याच्या दुतर्फा शेकडो हजारो लोकांची गर्दी होती. जेव्हा चंद्रभागेतून स्नान करून ते पायऱ्यांवरून त्या ठिकाणी मंदिराकडे निघायला येत होते तेव्हा तिथे त्यांना भरपूर भिकारी दिसले. काही कुणी आंधळं होतं, कुणी पांगळं होतं, कुणी महारोगी होतं. त्यांची अवस्था पाहून कोणाचंही काळीज पिळवटून जाईल. लोक त्यांच्या पुढे जात होते, काही जण पैसे टाकत होते. बहुतेकांचं लक्ष मंदिराच्या कळसाकडे मात्र होतं. पण आता या वारकऱ्याला एक विचित्र प्रकार दिसणार होता, जो मंदिराच्या शेजारीच घडलेला होता, जो त्यांनी कॅमेऱ्यात कैद करणार होते आणि जो प्रचंड व्हायरल होणार होता. तो नको तो प्रकार काय होता? आता आधीच वारकऱ्याचं त्या मन अस्वस्थ झालं होतं. ही माणसं देवाच्या दर्शनासाठी इतकी का सुचली आहे, पण देवाच्या लेकरांकडे पाहायला त्यांना वेळ नाहीये. ते हळूहळू पुढे आले आणि त्यांना एक ॲम्ब्युलन्स दिसली. इतक्या गर्दीमध्ये एक ॲम्ब्युलन्स उभी होती. त्यांना थोडंसं वाईट वाटलं, कारण की त्यांना पुढे काय होणार होतं याची कल्पना अजून आली नव्हती. पण ॲम्ब्युलन्स दिसल्यामुळे थोडंसं त्यांचं मन अजूनच विचलित व्हायला सुरुवात झालं. त्यांना वाटलं देवाच्या दारात कोणाला काय त्रास झाला असेल, देवाच्या दारात काही अनर्थ तर घडला नसेल ना, असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या ॲम्ब्युलन्सच्या शेजारून ते जाऊ लागले. त्यांना वाटलं गर्दीत कोणाला तरी त्रास झाला असेल. शासकीय आरोग्य सेवेची गाडी पाहून त्यांना थोडंसं आधी बरं वाटलं, पण कुठेतरी शंकेची मान चुकचुकली. निदान लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची व्यवस्था आहे असं त्यांना थोडंसं बरं वाटलं आणि ते पुढे निघू लागले. त्यांनी काय केलं, इकडे तिकडेचा परिसर पाहिला आणि ॲम्ब्युलन्स शेजारी त्या ठिकाणी ते बघू लागले. ॲम्ब्युलन्स शेजारी बरीच गर्दी होती, पण ती गाडीकडे पाहणाऱ्यांची होती.
गाडीत कोणाला बसवण्याची घाई नव्हती. वारकऱ्याला आश्चर्य वाटलं. ते गर्दीतून वाट काढत ते थोडेसे पुढे गेले आणि तिथे जे दृश्य दिसलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की हेच ते दृश्य होतं, हाच तो प्रकार होता, हाच नको तो प्रकार होता की जो त्यांनी कॅमेऱ्यामध्ये कैद करायला सुरुवात केली. ॲम्ब्युलन्सच्या चाका शेजारीच, अगदी ॲम्ब्युलन्सच्या दोन फूट अंतरावरच एक अशी विचित्र घटना, एक असा नको तो प्रकार त्यांना दिसला की ज्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि ज्यामुळे त्या ॲम्ब्युलन्सकडे पाहू लागले. ॲम्ब्युलन्स ही वैद्यकीय मदतीचं प्र प्रतीक आहे. म्हणजे कोणाला जर काही मेडिकल इमर्जन्सी आली तर ॲम्ब्युलन्स तिथे असते. पण एखादा एक असा प्रकार होता की जिथे ॲम्ब्युलन्सची गरज होती, पण ॲम्ब्युलन्स नुसतीच उभी होती. ॲम्ब्युलन्स दोन फुटावर उभी असताना देखील एक प्रकार त्यांना जो दिसला आणि ते पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. मग काय होता तो प्रकार? तर ॲम्ब्युलन्सच्या चाका शेजारी जमिनीवर एक माणूस विवळत पडला होता. एक भिकारी होता. त्याच्या पायाला मोठी जखम झालेली होती आणि त्याला एक मळकी पट्टी बांधलेली होती. त्याला फारसं उठता येत नव्हतं आणि त्याचे जे डोळे आहे मदतीसाठी गयावया करीत होते. तो वारकरी ते पाहून स्तब्ध झाला. तो त्या माणसाकडे आणि मग ॲम्ब्युलन्सकडे पाहू लागला. वैद्यकीय मदतीचं प्रतीक असणारी ॲम्ब्युलन्स अवघ्या दोन फुटावर उभी होती आणि ज्याला त्या मदतीची जास्त गरज आहे तो माणूस तिच्या बाजूलाच वेदनेने तडफडत होता. हजारो लोक तिथून जात येत होते. काही जण त्या भिकाऱ्याकडे पाहून जात होते, काही जण त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जात होते, पण कुणी त्याला त्या ॲम्ब्युलन्सपर्यंत नेण्याचा साधा प्रयत्न करत नव्हतं. ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर किंवा आतला कर्मचारी जागेवर नव्हता. जणू काही ती गाडी आणि तो जखमी माणूस दोघेही अदृश्य होते. आता वारकऱ्यांना काही कळे नाही काय चाललंय. इतकी माणसं, इतकी श्रद्धा, इतका मोठा उत्सव, पण कुणीच त्या ठिकाणी त्याकडे लक्ष देत नाही. लोक दानपेटीत पैसे टाकतात, लोक चंद्रभागेमध्ये नारळ, त्याबरोबर असं काही पण सोडून देतात, पण या गरीबाला उपचार करायला कोणाकडे दोन रुपये नाही. त्यांच्या डोक्यात संतापाची एक तीव्र लहर उठली. हा ढोंगीपणा निव्वळ ढोंगीपणा आहे. ज्या विठ्ठलाच्या त्या विठ्ठलाला दीनाचा नाथ म्हणतात, त्या विठ्ठलाच्या दारात एक दीन, एक गरजू मदतीविने तडफडत होता. सगळे वारकरी, सगळे भक्त डोळे असून आंधळे झाले होते. त्या क्षणी त्या वारकऱ्याच्या डोळ्यातील विठ्ठलाची मूर्ती धूसर झाली. त्या जागी जखमी भिकाऱ्याच्या वेदनेने विव्हळणारा चेहरा आला. त्याला कळून चुकलं की हाच खरा देव आहे. तो दगडात नाही तर तो या माणसाच्या रूपात आहे, मदतीची याचना करत आहे. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने क्षणाचाही विचार न करता आपला मोबाईल काढला. त्याचा हात थरथरत होता, पण त्याचा निश्चय पक्का होता. त्याने कॅमेरा सुरू केला आणि त्या दृश्याला आणि त्या ढोंगीपणाला, त्या निष्ठुर शांततेला आपल्या मोबाईलमध्ये कैद करायला सुरुवात केली. आणि तेव्हा वारकऱ्याचा तो व्हिडिओ लाखो लोकांच्या लक्षात आला. तो धक्कादायक प्रकार, तो प्रकार कोणताही गुन्हा नव्हता, कोणती मारामारी नव्हती किंवा कोणती अश्लीलता नव्हती. तो प्रकार होता श्रद्धेच्या नावाखाली आंधळ्या झालेल्या समाजाचा. एक जखमी गरजी माणूस मदतीसाठी तडफडत होता. त्याच्या शेजारीच वाचवणारी ॲम्ब्युलन्स उभी होती, पण त्या दोघांच्या मध्ये हजारो लोकांच्या निष्ठुरतेची आणि दुर्लक्षाची एक न दिसणारी भिंत उभी होती. कुणी त्याला दवाखान्यात घेऊन जात नव्हतं, कुणी त्याला साधं पाणी विचारित नव्हतं.
लोक मंदिराच्या दिशेने जात होते, पण माणुसकीच्या रस्त्याहून ते कधीच भरकटले होते. हाच तो प्रकार होता ज्याने त्या वारकऱ्याला आतून हलवून टाकलं. त्याने व्हिडिओमध्ये आपलं दुःख, आपला संताप व्यक्त केला. तो म्हणाला, ज्या देवासाठी तुम्ही इतके किलोमीटर चालत आलात, इतके किलोमीटर प्रवास करून आलाय, तो देव इथं मदतीसाठी ओरडतोय, तुम्हाला दिसत का नाही? या दगडाच्या मूर्तीला काय अर्पण करणार, जेव्हा तुम्ही जिवंत देवालाच मरताना पाहताय? मी नाही येणार पुन्हा पंढरपूरला, जिथे माणूस ओळखत नाही. त्याने तो व्हिडिओ लाखो लोकांना त्या ठिकाणी यूट्यूबला टाकला. तो प्रचंड व्हायरल देखील झाला. अनेकांना तो पटला, अनेकांनी त्यावर टीका केली, पण एका खऱ्या वारकऱ्याच्या मनातील वेदना त्या व्हिडिओमधून लोकांपर्यंत पोहोचली. ही कहाणी आपल्याला विचार करायला भाग पाडते. आपली श्रद्धा, आपली भक्ती आंधळी तर होत नाहीये ना? देव दगडात आहे की माणसात, हे आपण विसरत चाललो आहोत. एक वारकरी कदाचित पुढच्या वर्षी पंढरपूरला नक्की येईल. तो कधी वारी टाळणार नाही. क्षणिक राग असतो, पण आपल्या देवावर तो कधीच इतका राग ठेवणार नाही. त्याच्या मनातला विठ्ठल नेम न कधीतरी जागा होईल आणि तो पुन्हा येईल. पण नक्कीच आपला जो विठ्ठल आहे तो आपल्या सेवेत, करुणेत आणि माणुसकीत आहे, हेच इथं सिद्ध होतं. रामकृष्ण हरी. आपल्या कमेंट त्या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटलं नक्कीच कळवायला विसरू नका.